कवठे येथून चोरीस गेलेला अडीच लाख रुपये किमतीच्या ट्रॅक्टरचा चार दिवसात शोध. सलगरवस्ती पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. उत्तर सोलापूर तालुक्यातील कवठे येथून चोरीस गेलेला अडीच लाख रुपये किमतीचा ट्रॅक्टरचा चार दिवसात सलगरवस्ती पोलिसांनी शोध घेतला. दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी तक्रारदार पांडुरंग खंडू हरनावळे यांनी सलगरवस्ती पोलीस ठाण्यात दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजल्यापासून ते दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने तक्रारदाराच्या ताब्यातील अडीच लाख रुपये किमतीचा एक लाल रंगाचा महिंद्रा अर्जुन सहाशे पाच कंपनीचा ट्रॅक्टर, त्याचा क्रमांक एम एस तेरा डी टी दोन हजार आठ हा रतिकांत कृषी केंद्रासमोर लावलेल्या ट्रॅक्टरचे लॉक कशाच्या तरी सहाय्याने तोडून फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेले आहे. दिलेल्या तक्रारीवरून सलगरवस्ती पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून मिळालेल्या माहितीवरून आरोपीचा शोध घेतला असता घटनास्थळावर आरोपी विकी दशरथ गायकवाड याचा मोबाईल नंबरचे लोकेशन मिळाल्याने त्यांनी घटनास्थळावरून केलेल्या कॉलच्या आधारे माहिती घेतली. घटनास्थळावर आरोपी विकी गायकवाडचे मित्र अजय येशू जाधव व अनिल नागेश गायकवाड, पाहिजे असलेला आरोपी राहुल हे गुन्हा घडताना घटनास्थळावर असल्याने ते निष्पन्न झाले आहे. सदर आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर चोरी केल्याचे सांगितले. तसेच सदर ट्रॅक्टरची विक्री करून येणाऱ्या पैशाचे समान वाटप करायचे ठरवले होते. चोरीस गेलेला ट्रॅक्टर हा आरोपीचे मित्र सोमशेखर अमोक्षिद्ध लोहार, मुक्काम पोस्ट तडवळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर याच्या गॅरेजमध्ये ट्रॅक्टरमध्ये बदल करून विक्री करण्याच्या उद्देशाने ठेवलेले होते. सदरचा ट्रॅक्टर ओळखता येऊ नये म्हणून नंबर प्लेट व वरील टप सुद्धा काढून टाकलेला होता. यातील आरोपी सोमशेखर लोहार हा त्यांचा मित्र सिद्धाराम शंक बनसोडे, पाहिजे असलेला आरोपी मयूर यांना सदरचा ट्रॅक्टर हा चोरीचा आहे हे माहीत असताना सुद्धा सदरची विक्री उत्पन्न सातही आरोपी वाटून घेणार होते, असे तपासात निष्पन्न झाले आहे. या सर्व आरोपीकडून अडीच लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Govind Pawar, police head constable Balaji Poddar, police Naik Ayaz Bagalkote, police constable Arjun Gaikwad, police constable Avinash Digole, police constable Baburao Kshirsagar, police constable Sagar Gaikwad, police constable Deepak Salunke, police constable Sagar Boramanikar, police constable Jaybhim Kamble यांनी बजावली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.